नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबई प्रभाग क्रमांक 20 मधील उमेदवार शिवशरण पुजारी यांच्या तुर्भे इंद्रानगर येथील निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष भरत जाधव यांच्या हस्ते करण्यात आले.
काँग्रेस पार्टीचा विजय असो! राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो! भरत जाधव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत जाधव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 20 मधून तीन उमेदवार उभे केले आहेत. प्रभाग क्रमांक 20 क मधून शिवशरण मल्लिकार्जुन पुजारी, प्रभाग 20 अ मधून हिराबाई साबळे तर प्रभाग 20 ड मधून पवन मनोहर यांना तिकीट देण्यात आलं आहे. गोरगरिबांचा रक्षण करता म्हणून आमचे उमेदवार लोकांच्या जनकल्याणासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलं असल्यास राष्ट्रवादीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष भरत जाधव यांनी सांगतानाच येथील जनता राष्ट्रवादीच्या तिन्ही उमेदवारांना तुर्भे प्रभाग 20 मधून नक्कीच निवडून देतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक 20मध्ये आमचे तीन उमेदवार आहेत. अ मधून साबळे हिराबाई महादेव म्हणून आहेत आणि क मधून आमचे पुजारी शिवशरण मल्लिकार्जुन म्हणून आहेत आणि ड मधून मनोहर पवन अशोक म्हणून हे तीन उमेदवार आम्ही उतरवलेले आहेत आणि अतिशय जोमाने सगळे कामाला लागलेले आहेत. डोर टू डोअर प्रचार करत आहेत. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आणि एकंदरीत प्रचाराचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. पक्ष यांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने उभा आहे. तुम्ही लक्षात ठेवा, माझ्याही घरात माझा मुलगा उमेदवार आहे. एवढं सगळं शेड्यूल माझं व्यस्त असताना सुद्धा मी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलो आहे. परत प्रचारासाठी सुद्धा येणार आहे मी. मला विश्वास आहे की ह्या तुर्भे विभागामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त आसपासच्या परिसरातली, म्हणजे काही कर्नाटक झालं, परत इतर आजूबाजूचे राज्य आहेत, त्यातले बरेच गरीब लोक राहतात. या गरिबांना न्याय देण्याचा, त्यांच्या समस्या सोडवण्याचा, त्यांचं राहणीमान उंचवण्याचा, त्यांच्या जीवनामध्ये सुखसुमंद आनंद आणण्याचा प्रयत्न आमचे तिन्ही उमेदवार निवडून आल्यावर करते याचा मला विश्वास आहे आणि इथली जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून त्यांना निवडून देतील हाही मला विश्वास आहे.
पूर्वश्रमीचे राष्ट्रवादीत असलेले शिवशरण पुजारी यांनी बहुजन समाज पक्षातून विधानसभा लढवली होती. त्यामुळे राष्ट्रवादीत घर वापसी झालेल्या शिवशरण पुजारी यांना निवडणूक लढवण्याचा दांडगा अनुभव आहे. त्यातच पक्षाचे जिल्हाध्यक्ष भरत जाधव यांनी आपल्या मागे संपूर्ण ताकद उभी केली असल्याने प्रभाग 20 मधून आपल्यासह तिन्ही उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि जनतेची सेवा करतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
साहेब,
मी भले विधानसभा BSPकडून लढलो, बहुजन समाज पार्टीकडून, पण आम्ही पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतोय. तेव्हा कॅबिनेट मंत्री जितेंद्र आव्हाड असताना आमच्या आंबेडकर नगरचं राष्ट्रवादीचं कार्यालय उद्घाटनाला ते आलेले आणि आज त्याचप्रमाणे आम्हाला ताकद देण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष कमी वेळामध्ये, जेव्हा पक्षाला जिल्हाध्यक्ष नसताना साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी स्वतःवर घेतली, ते आज आमच्या कार्यालयाला आले. माझ्या सकट माझ्या दोन्ही उमेदवाराची आज ताकद वाढलेली आहे. आणि साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुर्भा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे. जसं आमचे अजितदादा बोलतात की मायनॉरिटी सेल सुद्धा आमचा एक मोठा वर्ग आहे, ज्याला आम्ही घेऊन चालतोय. तो मायनॉरिटी वर्ग पण सुद्धा हा खूप मोठ्या प्रमाणात तिकडे आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, जे दोन महत्त्वाचे सत्ताधारी पक्ष आहेत, त्यांनी कार्यकर्त्यांना तिकीट न देता एक कुटुंबामध्ये चार चार पाच पाच तिकीट दिलेले आहेत. कार्यकर्ता आज नाराज आहेत आणि ते सर्व तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ते समोर नाही पण आतून पूर्ण समर्थन आम्हाला देत आहेत. कारण आम्ही आमच्या पक्षाने खूप गरीब, म्हणजे आज ताई आम्ही सांगू इच्छितो, त्यांचा मुलगा वंचितचा कार्यकर्ता आहे आणि दिव्यांग आहे, अशा व्यक्तीला आमच्या पक्षाने तिकीट दिलं. आणि हेच आमच्या पक्षाचा उद्देश आहे की हा कार्यकर्त्याचा निवडणूक आहे आणि कार्यकर्ताच इथल्या हा महानगरपालिका लढला पाहिजे आणि आपल्या समस्या घेऊन महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे. खूप अनेक प्रश्न आहेत तिकडं. आज ट्रॅफिक तुम्ही बघू शकता पाटील साहेब, तुम्ही आले एक तासापासून आपण बघतोय. एक दिवसाचा नाही साहेब, 365 दिवस इथली जनता या ट्रॅफिकपासून ते लोक त्रास सहन करतायत. तर आम्ही निवडून आलो तर मी या जनतेला सांगू इच्छितो, पक्षाने आम्हाला तिकीट दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला मतदानास्वरूपी आशीर्वाद द्या आणि महानगरपालिकेमध्ये तुमचा आवाज उठवण्यासाठी आम्हाला ताकद द्या. आम्ही भले पैशाने जास्त नाही आहोत, ते पैशाने भले ते लोक असा विचार करतायत की आम्ही एवढा मताने यांना खरेदी करू, आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे. तुमचा आशीर्वाद त्यांच्या पैशासमोर टिकणार नाही, हे आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.